आग्राव येथे रंगला शिडबोटींच्या शर्यतीचा थरार, शंभर वर्षापासून जोपासली परंपरा. कार्लागड येथील एकविराईच्या मानाच्या पालखी सोहळ्यानिमित्त अलिबाग तालुक्यातील चौल आग्राव येथे शिडहोडी शर्यतीचा थरार सोमवारी दिनांक एकतीस रोजी रेवदंडा खाडीत झाला असून शर्यत आग्राव जेट्टी येथून दुपारी बारा वाजता सुरू झाली. प्रसंगी पारंपरिक प्रथा लुप्त होत चाललेल्या असल्या तरी आजही येथील कोळी बांधवांनी ही परंपरा गेली शंभर वर्षापासून जपली आहे. या आगळ्या वेगळ्या पारंपरिक शिडबोट शर्यतीसाठी स्थानिक आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. अलिबाग, मुरुड व रोहा तालुक्यातील असंख्य प्रेक्षक वर्ग तसेच मुंबई पुण्यातील पर्यटकांनी या बोट शर्यतीचा थरार प्रत्यक्ष समुद्रात बोटीतून जाऊन तर काहींनी रेवदंडा पुलावरून शर्यतीचा थरार पाहिला. यावर्षी आठ स्पर्धात्मक बोटींचा थरार पाहायला मिळाला. प्रथम क्रमांक हिरकणी आग्राव बोट, द्वितीय क्रमांक कमलावती बोट कोलई व तृतीय क्रमांक हिरावती बोट आग्राव व उत्कृष्ट नाखवा हरिश्चंद्र शेट्टी यांस गौरविण्यात आले.
स्पर्धा गेली अनेक वर्ष इथं होत आहेत. एकतर शिडाच्या होड्या अ, लुप्त होत चालल्यात. अशा परिस्थितीत तिथल्या ग्रामस्थांनी ही स्पर्धा टिकवून ठेवली आहे. काय सांगाल, काय भावना आहेत आपल्या?
आता गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी हा आग्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. खरं तर पारंपरिक मच्छीमार जे आहेत त्यांच्या माध्यमातून या शिडाच्या होड्या जे आता लुप्त होत चालल्यात खऱ्या अर्थाने, त्याचं प्रदर्शन या ठिकाणी बघायला मिळते. या परिसरातले किंबहुना कोळीवाड्यातले हजारो या ठिकाणी नागरिक हा आनंदोत्सव साजरा करण्यास येत असतात. हा एक वेगळ्या पद्धतीचा आनंदोत्सव आहे. जसं इतरस्त वेगवेगळ्या स्पर्धा असतात, क्रिकेट, कबड्डी, बैलगाडी, शूटिंग बॉल, त्याच पद्धतीने होडीच्या स्पर्धा आणि हे कित्येक वर्ष पारंपरिक पद्धतीने चालत आलेले आहेत आणि मग त्याचा आनंद घेण्यासाठी आज या ठिकाणी मी आलोय. माझ्या कोळी बांधवांचा आग्रह होता की आमदार तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे आणि म्हणून मी देखील यांच्याशी निगडीत असल्या कारणाने आजचा आनंद साजरा करण्यासाठी जिल्ह्यातनं, तालुक्यातनं किंवा जिल्ह्याच्या बाहेरून खूप लोक या ठिकाणी आलेत आणि खऱ्या अर्थाने शिडाचा होडीचा आनंद हा घेण्यासाठी या ठिकाणी लोक उपस्थित आहेत.
आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे माहेरघर आहे आणि मानाची पालखी इकडनंच आग्रा कोळीवाड्यातनं आपला कार्यालयाला जाते ही तेलवणाच्या मानासाठी.
अ, क- किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात?
या साधारणपणे या शर्यतीमध्ये आठ ते दहा बोटी असतात कमीत कमी. यंदाच्या वर्षी मला वाटते आठ होड्या आहेत शर्यतीसाठी. आणि इतर होड्या बघितला ते एक कोळी समाजाचं कसं एक म्हणजे आराध्य दैवत समजायला फिशरमॅन कम्युनिटीचं, त्या भरपूर मला वाटते वीस ते तीस हजार जनता असते. मला वाटते शंभर दोन तीनशे तरी बोटी असतील या या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गाराणं घालण्यासाठी येतात, असा तो विषय आहे.
अ, आता कोणाची बोट आलेली आहे?
आता सध्या तरी धन्यामाला म्हणून शेट्टी शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे. हिरकणी, धन्या मल्हार हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने धन्या मल्हारचा विजय हो ही आमची सर्वांच्या वतीने, आमच्या वतीने, सर्व वतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि विनंती करतो.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, सोनेरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.